भंडारा जिल्ह्यातील पवनी शहरात नवरात्रीनिमित्त पवनी महोत्सवाचे आयोजन आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर यांना आमंत्रित करण्यात आले. कार्यक्रम अंतिम टप्प्यात असताना रात्री 11:30च्या दरम्यान हा कार्यक्रम संपल्यानंतर आमदार नरेंद्र भोंडेकर आणि त्यांचे कार्यकर्ते मंचावर नाचत असताना अचानक स्टेज कोसळून आमदार भोंडेकर यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते धडाधड स्टेजच्या खाली पडले. या घटनेत आमदार भोंडेकरसह कार्यकर्त्यांना किरकोळ दुखापत झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर यांच्या भव्य जागरणाचा कार्यक्रम 29 सप्टेंबर रोजी ठेवण्यात आला होता. नवनिर्मिती दुर्गा उत्सव मंडळ पवनीच्या भव्य प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. आमदार साहेबांचा मंचावरून पडलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असताना आमदार नरेंद्र भोंडेकर पडत असताना व्हिडिओ काढणारे कार्यकर्ते मात्र जोरजोरात हसू लागले व ओरडू लागले, "भोंडेकर पडला बे, अबे भोंडेकर पडला." असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.